Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने लोकसभा उमेदवारांची तिसरी यादी जाहीर केली असून साताऱ्यातून माजी मंत्री शशिकांत शिंदे यांना उतरवले आहे. तर सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी शिंदे हे मोठ्या शक्ती प्रदर्शनात पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत अर्ज भरणार आहेत. नमस्कार, मी नम्रता नलवडे आणि आपण पाहत आहात satara news. महाविकास आघाडीत पूर्वीपासूनच सातारा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या शरद पवार यांच्या गटाकडे आहे. पण या मतदारसंघाचा उमेदवार ठरवताना शरद पवार यांना वेळ लागला आहे. विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीच्या कारणावरून माघार घेतली, त्यामुळे निवडणूक लढवणार कोण हा प्रश्न होता. यासाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी साताऱ्यात येऊन बैठकही घेतली होती, तसेच उमेदवारासंदर्भात चाचणी केली. या घडामोडीतील चर्चेनंतर माजी मंत्री शशिकांत शिंदे यांचे नाव अग्रभागी होते, त्यांच्या नावावरच शिक्कामोर्तबही झाले. राष्ट्रवादी काँग्रेसने बुधवारी सकाळी उमेदवारांची तिसरी यादी जाहीर केली. यामध्ये साताऱ्यातून माजी मंत्री शशिकांत शिंदे यांना उतरवले आहे. साताऱ्याचा उमेदवारीचा तिढा सुटला असून आता दिनांक पंधरा एप्रिल रोजी माजी मंत्री शशिकांत शिंदे हे साताऱ्यात उमेदवारी अर्ज भरणार आहेत. यासाठी मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि इंडिया आघाडीतील नेते उपस्थित राहणार आहेत. एकोणीसशे नव्याण्णव ला राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर साताऱ्यानेच पवार यांना मोठे बळ दिले. तेव्हापासूनच राष्ट्रवादीचा सातारा हा बालेकिल्ला ठरला. त्याचवेळी शशिकांत शिंदे हे तत्कालीन जावळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून प्रथम निवडून आले. दोन हजार नऊ मध्ये विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर शरद पवार यांनी शिंदे यांना कोरेगावमधून उतरवले. दोन वेळी ते कोरेगावचे आमदार झाले. आघाडी सरकारच्या काळात त्यांना शरद पवार यांनी पालकमंत्रीही केले. शरद पवार यांचे विश्वासू आणि आक्रमक चेहरा म्हणून त्यांना पाहिले जाते. आज जिल्ह्यातील शरद पवार गटाची भक्कम बाजू तेच सांभाळत आहेत. राष्ट्रवादीतील फाटाफुटीनंतर जिल्ह्यात पक्ष पुढे न्यायचा असेल तर आक्रमक चेहरा व विश्वासू नेता हा नेतृत्व गुण पाहून शरद पवार यांनी त्यांना उमेदवारी दिल्याचे बोलले जात आहे. सोमवारी शरद पवार यांच्या उपस्थितीत शशिकांत शिंदे मोठ्या शक्ती प्रदर्शनात अर्ज भरणार. त्यामुळे आता सातारमध्ये शशिकांत शिंदे यांच्या विरुद्ध udayanraje अशी लढत होणार असल्याचे चिन्ह दिसत आहे. या दोघांमध्ये लढत मोठ्या अटीतटीची होणार असे दिसत आहे. महायुतीकडून अजूनपर्यंत udayanraje यांचे नाव निश्चित झाले नसले तरी आज संध्याकाळी जाहीर होणाऱ्या यादीमध्ये सातारच्या उमेदवाराचे नाव जाहीर होईल अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे.
आमचा हा आजचा खास रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच सातारा न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.